आता सध्या ट्रेंडमध्ये असणारी बाही डिझाईन आपण खूप सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. जेव्हा अशी बाही आपण तयार करतो आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं की याला आपण डिझाईन केली पाहिजे, तर अशा वेळेस तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर याची लांबी जी आहे ती साडेपाच इंच आहे बाहीची लांबी. तर जिथून आपला काठ आहे तो काठ सोडून द्यायचा आणि तिथून पुढचं मेजरमेंट्स बघायचं. तर माझं जे आहे ते चार इंच आहे. तर मी इथूनच आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर खूप सोपी आहे ही डिझाईन, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही तयार करणार आहोत. याचा जो सेंटर मार्क आहे तो सेंटर असा लाईन असे आपल्याला एक ड्रॉ करून घ्यायची, एक लाईन अशी एक ओढून घ्यायची आहे. तर ही लाईन मी ओढून घेतलेली आहे. सेंटरपासून आपल्याला ही लाईन ओढायची आहे. त्यानंतर आपल्याला चार पीस लागणार आहे. तर मी सगळ्यांचं मेजरमेंट जे आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर चार पीस मी इथे घेतलेले आहेत आणि ही डिझाईन बनवायला खूप सोपी आहे. तर पहिलं जे माप आहे ते चार बाय चार इंचाचा मी इथे एक पीस घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि आपल्याला इथे असं आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे फोल्ड करून. तर ही बाही डिझाईन जी आहे ती खूप सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने ही तुम्ही बनवू शकता. ही बाही खूप ट्रेंडमध्ये आहे, सध्या खूप व्हायरल होते. तर याचं दुसऱ्याचं जे मेजरमेंट आहे ते पाच बाय पाच इंच आहे. त्यालासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि फोल्ड करून मग आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कपडा जेवढा अवेलेबल असेल तेवढ्या कपड्याचं तुम्ही हे बनवू शकता. तर फक्त आपला काठ जो असतो काठच्या वर वरचं जे मेजरमेंट असतं ते मोजून घ्यायचं आणि मग आपल्याला इथे पीस तयार करायचे. तर सहा बाय सहा इंचाचा हा तिसरा पीस आहे, तो सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मग आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कमी कपडा असेल तरी तुम्ही कमी कपड्याचा सुद्धा हे बनवू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता मी इथे टिप मारून घेतलेली आहे आणि आता शेवटचा पीस आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते आठ बाय आठ इंच आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही डिझाईन जी आहे ते दाखवत आहे. कोणीही बनवू शकेल इतकी मी सोपी पद्धत सांगितलेली आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून मी याला सुद्धा टिप मारून घेतलेली आहे आणि वेगवेगळे पीस आपल्याला तयार करायचे आहेत. सगळ्यात मोठा पीस जो आहे तो घ्यायचा आहे, जो आपण आठ बाय आठ इंचाचा घेतला होता. त्यानंतर परत आपल्याला सहा बाय सहा इंचाचा पीस इथे जोडायचा आहे. परत पाच बाय पाच इंचाचा पीस यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर इथे चार बाय चार इंचाचा पीस मी इथे अशा पद्धतीने सरळ लाईनमध्ये ठेवून आणि मग आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. इथे आपल्याला टीप जी आहे ती चार नंबरची मारायची आहे, म्हणजे आपण ही पटकन उसवू शकतो अशी आपण टीप इथे मार मारायची आहे. आपल्याला नंतर ही टीप जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने मी सेंटरवरती असं शिवून घेणार आहे सरळ असं आणि आपला हा पीस जो आहे तो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने खालचा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी इथे कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला ही जी बाही जी आहे ते आपण सेंटर जिथे काढला होता बाहीचा त्या सेंटरवरती हा सेंटर अशा पद्धतीने ठेवायचा आणि बाहीचा जो आकार आहे त्या आकाराप्रमाणे आपल्याला इथे असं जॉईन करून घ्यायचा आहे हा पीस.
तर बाहीचा जो आकार आहे, पुढचा आणि मागचा आकार तुम्हाला देता येत नसेल तर माझ्याकडे एक खूप छान एक ट्रिक आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ती ट्रिक तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी ती ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करेल. तर अशा पद्धतीने मी जॉईन करून घेतलं. सेंटरमध्ये आलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे जॉईन करायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला एक मोठी टीप मारून घ्यायची आहे. या टीप ज्या आहेत त्या आपल्याला नंतर उसवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे सेंटरमध्ये टीप मारून घेतली, हलू नये म्हणून आपल्याला इथे मणी लावायचे आहेत त्यामुळे, आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही लेस जॉईन करू शकतात किंवा असे छोटे छोटे मणी जे असतात ते पण जॉईन करू शकतात. लेस लावल्यानंतर हे खूप सुंदर दिसतं, पण मी इथे मणी लावणार आहे. हे जे मणी असतात बारीक ते वाले मी इथे लावणार आहे, जे आरीवर्कचे मणी असतात ते. तर सुई धाग्याच्या मदतीने हे मणी अशा पद्धतीने आपल्या त्रिकोणाच्या एकदम टोकावरती ठेवायचे आहे. जिथे आपण त्रिकोण बनवलेले आहेत त्या त्रिकोणाच्या टोकावर ठेवून तर सुई धागा घ्यायचा आहे आणि सुई धागाच्या मदतीने आपल्याला हे जे मणी आहेत ते जॉईन करायचे आहेत. तर खालून आपल्याला सुई जी आहे ती टोकामधून अशी काढून घ्यायची आहे वरती आणि मग आपल्याला यामध्ये जो आहे तो मणी टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चौघही मणी जे आहेत ते लावून घेऊ शकता. चारही मणी जे आहेत ते यामध्ये अशाच पद्धतीने पॅक करून घेऊ शकतात. तुम्ही मणी यापेक्षा थोडासा मोठा वापरला तरी छान दिसेल. तर इथे जे आहे ती बाही डिझाईन जी आहे ती पाचच मिनिटात तयार होते, दिसायला खूप सुंदर दिसते ही बाही डिझाईन. तर दोन तीन वेळा जो आहे तो या सुईमधून आपल्याला इथे मणीमधून सुई जी आहे ते बाहेर काढून पॅक करून इथे गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे ही जी मणी आहे ते व्यवस्थित पॅक बसतील. बाकीचे सुद्धा मणी आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहेत. तर मी इथे मणी जे आहेत ते व्यवस्थित असे जॉईन केलेले आहेत, बघू शकता दिसायला खूप सुंदर दिसते ही बाई, बनवायला तेवढी सोपी आहे. अशा पद्धतीने ही बाई जी आहे ती तयार होते. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला ही बाई डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही बाई डिझाईन आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.